परमात्म्याचा जन्म की अवतार? अवतार गोकुळी हो जनता रावयासी, लावण्य रूपडे हो तेज पुंजाळले रासी, उगवले कोटी बिंब रवी लोपला शशी, उत्साह सुरवरा महाथोर मानसी, जय देवा कृष्णनाथा राई रखमाबाई कांता, आरती ओवाळी तो तुम्हा देव की सुता. म्हणून कृष्ण परमात्म्याचा अवतार आहे. किती वर्षाचे आलते? आठा वर्षाची मूर्ती प्रगटली दीप्ती. आठ वर्षाचे होते म्हणून तुमचा आपला अवतार होईल की ना होईल? हा? होणार नाही.